धाराशिव कारी परिसरात वाघाचे दर्शन. मागील 8 दिवसांपासून वनविभागाच्या कॅमेऱ्यात कैद होणाऱ्या वाघोबाचे डेंबरेवाडीतून कारी शिवारात प्रवेश केला. वाघाचे प्रत्यक्ष दर्शन गुरुवारी कारी तालुका धाराशिव येथे झाले असून गावामध्ये वाघ आल्याचे समजताच गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बालाघाटच्या पायथ्याशी असलेल्या कारीतील सातनाकच्या शेतामध्ये वाघ दिसला. वाघाच्या ठशांचा मागोवा घेत वनविभागाकडून शोध मोहीम सुरू आहे. मागील काही दिवसांपासून बालाघाटच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या सर्व गावांमध्ये वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. गुरुवार 26 रोजी सकाळी गावाच्या आग्नेय दिशेला असणाऱ्या कारी ते नारीवाडी रोडवरील रोकडा शिवारामध्ये सकाळी सखुबाई उपासे या महिलेला वाघ दिसला. पुढे तो कारी शिवारातच राम नदीच्या दिशेने गेला असून ठशांचा मागोवा घेत वनविभागाकडून शोध मोहीम सुरू आहे.